नमस्कार मित्रांनो, मी rutik kamble स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जे संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे या योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. बघा, लाडक्या बहिणीची योजना आहे सर्वांना माहितीच असेल. त्यानुसार बघा महिन्याला नऊशे रुपये ते म्हणजे सहाशे, कमीत कमी सहाशे ते जास्तीत जास्त बघा नऊशे रुपयापर्यंत हे प्रति महिन्याला आर्थिक सहाय्य दिले जाते. कशाच्या आधारे? तर बघा संजय गांधी निराधार अनुदान योजना मार्फत. लाडकी बहीण योजना ही फक्त महिलांसाठी आहे, परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजना ही सर्वांसाठी आहे. आता कोणाकोणाला दिली जाते, कसा अर्ज करायचा, कोणते डॉक्युमेंट लागतात, कोणत्या ठिकाणी अर्ज करायचा याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बघा, आपण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या ऑफिशियल पेजवर आलेलो आहोत. यामध्ये यावर आपण बघा संजय गांधी निराधार अनुदान योजना याची माहिती बघणार आहोत. तर यामध्ये बघा संपूर्ण डिटेल माहिती आहे. तर इथे योजनेचं नाव काय आहे, तर संजय गांधी निराधार अनुदान योजना असं यामार्फत या योजनेमार्फत आपल्याला पैसे दिले जातात. आता योजनेचा प्रकार कोणता आहे, तर राज्य पुरस्कृत योजना म्हणजे राज्यातर्फे राज्य सरकारतर्फे ही योजना दिली जाते. या योजनेचा जो मुख्य उद्देश आहे तो उद्देश काय असणार आहे, तर राज्यातील निराधार व्यक्तींना दरमहा आर्थिक सहाय्य व निवृत्ती वेतन देणे हे या संजय गांधी निराधार योजना याचा मुख्य उद्दिष्ट आहे. यामध्ये आता आपण कशा प्रकारे म्हणजे कोणाकोणाला इथे पैसे भेटले जातात, कशा प्रकारे दिले जातात, किती देतात याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर या योजना ज्या प्रवर्गासाठी लागू आहे त्यांचे नाव बघा या सर्व प्रवर्गातील व्यक्तींना लागू असणार आहेत. बघा, लाडकी बहीण फक्त लाडकी बहीण योजना ही फक्त महिलांसाठी आहे, परंतु ही जी योजना आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना ही सर्वांसाठी म्हणजे सर्व प्रवर्गातील व्यक्तींना लागू असणार आहे. सर्व महिला पुरुष यांना दोघांसाठी ही अप्लाय होणार आहे. तर आता यामध्ये बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे योजनेच्या ज्या प्रमुख अटी काय आहेत त्या अटी आपल्याला बघायच्या आहेत, म्हणजेच कोणाकोणालाही दिली जाणार आहे. तर या योजनेअंतर्गत बघा पासष्ट वर्षाखालील निराधार पुरुष व महिला यांना ही दिले जाते. तसेच सोबत बघा जे अनाथ मुले असतात त्या अनाथ मुलांना, अपंगावतील सर्व प्रवर्ग म्हणजे अपंगावतील कोणत्याही तुम्ही प्रवर्गामध्ये येत असाल तरी तुम्हाला ही योजना लागू पडते, इथे तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच बघा क्षयरोग झालेले, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यांसारखे जे आजार असतात, ते आजारामुळे स्वतःचा शरीरार्थ चालू न शकणारे जे पुरुष महिला असतात त्या महिलांना सुद्धा याचे पैसे भेटतात. सोबतच ज्या निराधार विधवा असतात म्हणजे ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवांसह सुद्धा इथे तुम्ही अप्लाय करू शकता. सोबतच बघा घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या ज्या स्त्रिया असतात त्यांना सुद्धा इथे अप्लाय करू शकतात. तसेच बघा अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी तसेच देवदासी, पस्तीस वर्षावरील अवयव स्त्री किंवा बघा तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याची पत्नी, तसेच सिकलसेलग्रस्त जर तुम्ही असाल, या रोगग्रस्त असाल तरी सुद्धा येथे त्याचा या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. सोबतच या योजनेमध्ये बघा तुम्हाला दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाची यादीत नाव असणे अथवा जर तुमचं हे कुटुंब वार्षिक म्हणजे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे एकवीस हजारापेक्षा कमी असणं आवश्यक आहे, तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. सोबतच बाकी तुम्ही जे इथे वरती दिलेले आहेत त्या कोणत्याही कॅटेगरीमध्ये बसत असाल तरी सुद्धा तुम्ही येथे अप्लाय करू शकता. आता आपण बघा इथे बघूया दिल्या जाणाऱ्या लाभाचे स्वरूप, म्हणजे आपल्याला किती पैसे भेटतात. लाडके बहिणीमध्ये महिन्याला पंधराशे रुपये भेटतात. तर या योजनेखाली पात्र होणाऱ्या कुटुंबात जर एक लाभार्थी असेल तर त्यांना महिन्याला सहाशे रुपये बघा प्रतिमहा, आणि एका कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असतील तर महिन्याला त्यांना बघा नऊशे रुपये प्रति महिना एवढे आर्थिक सहाय्य इथे दिले जाते. म्हणजे जर एक लाभार्थी असेल तर सहाशे रुपये आणि जर जास्त एकापेक्षा जास्त असतील, दोन असतील तर तिथे नऊशे रुपये हे दिले जातात. आता या ठिकाणी बघा तुम्हाला अर्ज करण्याची पद्धत, अर्ज कसा करायचा, कोणत्या ठिकाणी करायचा, तर तुम्हाला अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जदार बघा तुम्ही जर जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसीलदार येथे संजय गांधी योजना बूथ असेल तिथे करू शकता. तसेच बघा तलाठी कार्यालय या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्या कार्यालयांमध्ये बघा जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय तसेच तलाठी कार्यालय येथे जाऊन तुम्ही याचा अर्ज करू शकता. या योजनेची वर्गीकरण कशामध्ये केले जाते तर बघा आर्थिक सहाय्य किंवा निवृत्ती वेतन यामध्ये या योजनेची वर्गवारी केली जाते. तसेच संपर्क कार्यालयाचे नाव, आता तुम्हाला या योजनेसाठी कोणत्या ठिकाणी संपर्क करायचा आहे किंवा आपल्याला माहिती काही हवी असेल या योजनेबद्दल तरी सुद्धा तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय झालं, तहसीलदार संजय गांधी योजना तसेच तलाठी कार्यालय येथे जाऊन या योजनेबद्दलची माहिती घेऊ शकता. मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघा संजय गांधी निराधार अनुदान योजना याबद्दलची माहिती बघितलेली आहे. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण विधवांसाठी तसेच अपंग व्यक्ती असतात त्यांच्यासाठी, वृद्ध लोक असतात त्यांच्यासाठी कोणत्या कोणत्या योजना आहेत, आपण डेली नवीन एक योजनेबद्दलची माहिती आपल्या चॅनलवर सांगणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन योजना तसेच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील.